मित्रांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राचीदामले आपलं सहर्ष स्वागत करते. आपल्या श्राव्य पुस्तकांच्या शृंखलेतलं पुढचं पुस्तक आज आपल्यासमोर आणते आहे. पुस्तकाचं नाव आहे अण्णांच्या विचारलहरी. प्र ना वर्टीकर अर्थात अण्णा वर्टीकर या श्री गोंदवलेकर महाराजांच्या थोर चे अर्थात नामसाधकाचे विचार, विचार तरंग या पुस्तकाच्या रूपाने त्यांनी ग्रथित केलेले आहेत. याबद्दल तपशीलवार आपण पहिल्या भागात पाहिलेलंच आहे. तेव्हा यापुढे अण्णांच्या विचारलहरी पुस्तकाचा पुढचा भाग, त्याचं अभिवाचन आपण करत आहोत. प्रत्यक्ष भगवंतापेक्षा भगवंताचं नाम अधिक प्रभावशाली असावं. रामायणात एक मजेशीर गोष्ट आहे. लंकेत जाण्यासाठी सेतू बांधायचा होता. दगड समुद्रात टाकला तर बुडतो म्हणून वानर दगडावर रामनाम लिहून तो समुद्रात टाकत होते आणि ते दगड तरंगत होते. श्रीरामांनी हे दुरून पाहिलं. त्याला वाटलं, जर रामनाम लिहून टाकलेले दगड तरंगत असतील तर मी स्वतः टाकलेला दगड तरंगेलच. पण त्याची त्याला खात्री नव्हती, म्हणून कुणाचं लक्ष नाही असं पाहून त्याने हळूच एक दगड समुद्रात टाकला, पण तो पाण्यात बुडाला. श्री मारुतीरायाचं श्रीरामाकडे लक्ष होतंच. काय झालं ते त्याच्या लक्षात आलं. या प्रसंगात कथाकार पुढे लिहितात, श्रीरामाचं समाधान करण्यासाठी श्री मारुतीराय श्रीरामाला म्हणाले, रामा, तुम्ही ज्याला टाकलं तो कसा तरेल? आणि श्रीरामाचं समाधान झालं. कथाकाराचा हा विचार खरोखरच छान आहे. आता वरील प्रसंगावर माझ्या मनात आलेला विचार, जे काम नामाने झालं ते काम श्रीरामाकडून होऊ शकलं नाही. म्हणूनच म्हटलं आहे की राम से बडा राम का नाम, सबके बिगडे बनाते काम. म्हणजे प्रत्यक्ष भगवंतापेक्षा त्याचं नाम अधिक प्रभावशाली असावं. कदाचित याचं कारण भगवंत हा सगुण साकार आहे आणि नाम हे निर्गुण निराकार आहे असं असावं. श्री महाराजही म्हणालेत की रूपापेक्षा नाम श्रेष्ठ आहे. श्रीराम. नाम एक अमूल्य भेट. आपल्याला कोणी एखादी गोष्ट भेट दिली तर ती भेटवस्तू बघताच त्या देणाऱ्याची आपल्याला अस्पष्ट का असेना पण आठवण होतेच. मग श्री महाराजांनी आपल्याला अमौलिक असं नाम दिलं तर प्रत्येक नामाबरोबर श्री महाराजांची अस्पष्ट का असेना आठवण नको का व्हायला? श्रीराम. नाम जप करणारा कसा असावा?
हातात माळ आहे म्हणून आम्ही नाम घेतो असं लोक समजतात. नामस्मरण करणारा मनुष्य माळेशिवाय ओळखता आला पाहिजे. नामाचा वृत्तीवर परिणाम व्हायला हवा. तुमच्या एकंदर वागण्यावरून तुम्ही नामात राहता असं लोकांना वाटलं पाहिजे. तुमचं बोलणं, चालणं, पाहणं, तुमच्या मुखावरील समाधान बघून तुम्ही नामात आहात ही जाणीव लोकांना व्हायला हवी. तुमच्या डोळ्यात सुद्धा प्रेम असावं, बोलण्यात गोडवा असावा आणि वृत्ती आनंदी असावी. माझ्या लक्षात राहण्यासारखी अशी व्यक्ती म्हणजे परमपूज्य तीर्थरूप तात्यासाहेब केतकर. श्रीराम. जपमाळ श्री महाराजांचं प्रतीक. जपमाळ ही श्री महाराजांचं प्रतीक समजावी. माळेकडे पाहिलं किंवा माळ हातात घेतली की लगेच श्री महाराजांची आठवण व्हावी. श्री महाराजांचा जास्तीत जास्त सहवास हवा असेल तर जास्तीत जास्त माळेचा सहवास ठेवावा, म्हणजे जास्तीत जास्त वेळ नाम घ्यावं. श्रीराम. नाम मनासारखं होत नाही अशी खंत वाटणं ही चांगली खूण आहे. एक श्रीभक्त मला म्हणाले, अण्णा, नामस्मरण व्हावं तसं होत नाही याची खंत वाटते. मी म्हणालो, तुम्हाला खंत वाटते हे चांगलं लक्षण आहे, कारण ज्याला खंत वाटते तोच साधनात प्रगतीची धडपड करेल. ज्याला खंतच वाटत नाही तो साधनात कधीच प्रगती करू शकणार नाही. श्रीराम. नामाने जीवनाकडे बघण्याची दृष्टीच बदलते. आपल्या जीवनात घडणाऱ्या घटना प्रारब्धानुसार घडतच असतात. त्यात आपल्याला काहीही बदल करता येत नाही. मग आपल्या हातात काय आहे? त्यावेळी आपली प्रतिक्रिया काय असावी, म्हणजे how to react ते आपल्या हातात आहे. आणि नामाने योग्य प्रतिक्रिया सुचते हेच नामाचं वैशिष्ट्य आहे. कुठल्याही परिस्थितीत आनंदात कसं राहावं हेच नामाने साधतं. नामाने जीवन बदलत नाही, नामाने जीवनाकडे बघण्याची दृष्टीच बदलते. नामाचा चष्मा लावला की सगळीकडे आनंदच दिसतो. श्रीराम. सगुण निर्गुण रूप. श्री महाराज देहात असताना सगुण व साकार स्वरूपात होते, पण वाणीरूपात ते निर्गुण निराकार स्वरूपात होते. आरतीत आहे ना, निर्गुण निराकार तेची साकार झाले. श्री महाराज निराकारातून साकारात आले आणि पुन्हा निराकारात गेले. श्रीराम. श्री महाराजांची शिकवणी ठेवावी. आपल्या मुलाला आपण शिकवणी ठेवली आणि अलीकडे याची फार जरूर असते, तर शिक्षक येईल तेव्हा मुलाला तिथे बसायलाच लागतं. शिक्षक आपुलकीने शिकवतात आणि तेच परीक्षक असल्यामुळे नापास होण्याची भीती राहत नाही. तसंच आपण श्री महाराजांची शिकवणी ठेवावी. आपल्या सोयीनुसार शिकवणीची वेळ नक्की करावी आणि त्यावेळी श्री महाराजांसमोर बसून नामस्मरण करावं. काही झालं तरी तिथून उठू नये. श्री महाराज त्यावेळी आपल्याला साधनात नक्कीच काहीतरी मार्गदर्शन करतील. मात्र शिकवणीची वेळ काही चुकवता कामा नये.
हा प्रयोग करून बघण्यासारखा आहे असं तुम्हाला नाही का वाटत? इथे मला एकलव्याची गोष्ट आठवते. त्याने श्री द्रोणाचार्यांचा पुतळा पुढे ठेवून धनुर्विद्येचं शिक्षण घेतलं आणि तो अर्जुनापेक्षा वरचढ झाला. कुणास ठाऊक, कदाचित वरीलप्रमाणे श्री महाराजांची शिकवण घेतल्यास आपलीही नामसाधनेत उत्तम प्रगती होईल. श्रीराम. आईची माया. श्री महाराजांची प्रवचनं ही आईच्या बोलण्याप्रमाणे आहेत. त्यात अत्यंत प्रेम व कळवळा आहे. त्यांचे शब्द सरळ हृदयाला जाऊन भिडतात आणि तिथे बुद्धी लुळी पडते. His words go straight to the heart and not to the head. Shriram. Shri महाराजांनी दिलेली भेट. काही श्री भक्तांकडे श्री महाराजांच्या पादुका आहेत, कुणाकडे श्री महाराजांची कफनी आहे. तेव्हा मला एकदा इच्छा झाली की आपल्याकडे ही अशी श्री महाराजांची काही वस्तू असती तर किती छान झालं असतं. तुमच्याही मनात असा विचार कधीतरी आला असेल. पण मग एकदा मनात विचार आला, अरे श्री महाराजांनी तुला आपला प्राण दिला, त्यांनी तुला नाम दिलं, आता इतर वस्तूंची काय गरज आहे? आणि माझं मन शांत झालं. श्री महाराजांनी मला नाम दिलं हीच त्यांची माझ्यावर केवढी मोठी कृपा आहे. त्या अमोलिक नामाचं जतन करणं हेच माझं कर्तव्य आहे. श्रीराम. श्री महाराजांची प्रवचनं व वेद. श्री महाराजांची प्रवचनं ही वेदासारखीच अपौरुषेय व अत्यंत पवित्र आहेत, कारण श्री महाराजांनी देह ठेवल्यानंतर ही प्रवचनं परमपूज्य तात्यासाहेबांच्या मुखाने प्रकट झाली. श्रीराम. श्री महाराज आपल्यासाठी नाम घेतात. साधक मित्रांना नामाला प्रेरणा मिळावी म्हणून मी कधीकधी मला सुचेल ती एखादी गोष्ट सांगत असे, त्यातली ही एक गोष्ट. अलीकडे लहान मुलांना शाळेत खूप घरकाम देतात. मुलं त्याला कंटाळतात, पण काय करणार? आईला मुलाची दया येते. रात्री झोपण्यापूर्वी आई मुलाला विचारते, बाळा सर्व होमवर्क झालं का? तेव्हा मुलगा म्हणतो, चार गणितं करायची राहिली आहेत. आई म्हणते, तू झोप हो, मी ती करून ठेवते. तसं श्री महाराजांचं आहे. आपण नाम घेत नाही म्हणून आपल्यासाठी ते नाम घेतात. आपलं कल्याण व्हावं असं त्यांना वाटतं. आपण त्यांना किती त्रास द्यायचा? आपण अधिकाधिक नाम घ्यायला नको का? मी असं बऱ्याच वर्षांपूर्वी साधक मित्रांना म्हटलं होतं. परमपूज्य ती बाबांची श्री महाराजांच्या जीवनचरित्राची नवी आवृत्ती माझ्या हातात आली आणि मी आश्चर्यचकित झालो. जुन्या आवृत्तीत ही गोष्ट नाही. गोष्टीचा मतितार्थ असा आहे, श्री महाराजांना एका भक्ताने विचारलं की श्री महाराज, तुम्हाला आता जप करण्याची काय आवश्यकता आहे? तुम्ही पूर्ण पोचलेले आहात. तेव्हा श्री महाराज म्हणाले, काय करणार, माझे भक्त नाम घेत नाहीत, त्यांच्यासाठी मला नाम घ्यावं लागतं. त्यांचं कल्याण व्हावं असं मला वाटतं.
श्री महाराजांबद्दल मी सहज म्हटलेलं असं खरं ठरलं, त्याचं मला खरोखरच आश्चर्य वाटलं. श्रीराम. जीवनातील आधार. श्री महाराजांच्या ज्या वाक्यांनी मला जीवनात खूप आधार वाटला ते वाक्य असं आहे, मी आहे बाळ, नाही काळजी करू. श्रीराम. आपल्या जीवनात श्री महाराजांना पाहायला शिका. श्री महाराज तुमच्या जीवनात आहेतच यात शंका धरू नका. तुम्ही त्यांना शोधा, ते मिळतीलच. त्यांना शोधायला नामाचा दिव्य प्रकाश उपयोगी पडेल. श्रीराम. खरा आनंद. साधन मार्गात असताना श्री सद्गुरूंच्या अस्तित्वाची जाणीव होणं ही फार आनंदाची व भाग्याची गोष्ट आहे. श्रीराम. भक्ताची खूण. श्री महाराजांच्या भक्ताकडे तीन गोष्टी असल्या पाहिजेत. एक म्हणजे नाम, दुसरं म्हणजे प्रेम आणि आनंद. हे ज्याच्याजवळ आहे त्यालाच समाधान मिळतं. श्रीराम.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.